नमस्कार मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता वेळेआधीच इथे वाटप करण्यात आला आहे. तर बघू शकता मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधि प्राकृतिक आपदा में भी किसानों के साथ, सीधी मदद सीधा विश्वास, एकवीसवीं किस्त का अग्रिम वितरण कृषि मंत्री श्री शिवराज सिंह चौहान से नई दिल्ली से किया गया. तर यामध्ये मित्रांनो तीन राज्यांसाठी पीएम किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता इथे वितरित करण्यात आला आहे. तर जे काही पावसामुळे नुकसान झालं होतं, भरपूर पाऊस ज्या ठिकाणी झाला होता अशा ठिकाणातील सत्तावीस लाखपेक्षा अधिक शेतकऱ्यांना पाचशे चाळीस करोड रुपये इतका निधी पीएम किसान सन्मान निधीच्या एकवीसव्या हप्त्यासंबंधित वाटप करण्यात आला आहे. तर यामध्ये मित्रांनो पंजाब, हिमाचल आणि उत्तराखंड या राज्यातील शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता वेळेआधीच इथे वाटण्यात आला आहे. तर महाराष्ट्रासाठी हा वाटण्यात आला नाही आहे मित्रांनो. तर ही गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे, फक्त पंजाब, हिमाचल आणि उत्तराखंड या राज्यांमध्ये हा निधी वाटप करण्यात आला आहे. तर का वाटप करण्यात आला याचं कारण सुद्धा मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो या राज्यांमध्ये पावसामुळे शेतकऱ्यांचं भरपूर सारं नुकसान झालं होतं, त्याच्यामुळे जो काही एकवीसवा हप्ता होता मित्रांनो तो वेळेआधीच या राज्यातील शेतकऱ्यांना इथे वाटप करण्यात आला आहे. तर महाराष्ट्रामध्ये नेमका कधी वाटप होईल याविषयी जेव्हा डेट येईल, याविषयी जेव्हा अपडेट येईल तेव्हा आपण आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला ती माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून घ्या. तर सध्या मित्रांनो एवढीच बातमी आहे की जो काही एकवीसवा हप्ता होता तो फक्त पंजाब, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश यामधील सत्तावीस लाखपेक्षा अधिक शेतकऱ्यांना पाचशे चाळीस करोड रुपये शेतकऱ्यांच्या थेट खात्यात इथे जमा करण्यात आले. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.